नमस्कार सर्वांना. रात्री घरातनं बाहेर काढता काढता वाचली निघता, कारण का आज मेहंदी लावायचा विचार करत होते, कारण गरमी एवढी आहे, हात वगैरे जळजळायला लागलेत. आणि काय करू, आता 9 वाजलेत तरी पोरं उठली नाहीत, मुलं झोपलेले आहेत. सोनू गेलाय बॅडमिंटन कोर्ट, फोन केला होता, आज गेलाय तो पण. मी फोन केला तर म्हणतोय, "मम्मा, मैं हूँ, 9 बजे आ जाऊंगा." तर 9 वाजायला आता 3 मिनटं कमी आहेत, येईल तो. दोन मित्रांबरोबर गेलाय. रात्री काय झाली माहिती आहे का? रात्री फौजी साहेब काय केलं माहिती आहे? रात्री तिथं झोपलेले, टीव्ही बघत होते, न्यूज, आणि आलेले ड्युटीवरून आणि मी माझ्या कामात लागली. जशी मेहंदी खोलाय गेली, फॅन ओढली का नाही पावडर, देवा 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 देवा, माझी हालतच खराब. बाहेर जा, तिकडं जाऊन कर. नाकात गेलो, खा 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 खा, नुसतं खा खा चाललेलं. परत म्हणलं, तू तिकडं जातीस का नाही? सगळ्यांना नाकात ह्याचा काय इफेक्ट होतोय, ह्याच्यात किती होतोय, हे बघ केस वाढले, ते खवळायला लागले. मग मी म्हणलं, ठीक आहे. तर चला, आज मी तो तुमच्यासाठी व्हिडिओ लवकरच येणार आहे. आणि केस पण हे झालेले आहेत, खूप दिवस झालं लावलेलंच नाही ना, तर पूर्ण गरमी निघत आली. गरमी खूप आहे, थंड काहीतरी भेटेल मला. तर हे बघा, मी बनवलेलं आहे. गायू, पिलू काय कर? पिलू, ए पिलू, क्या कर रही है? हाँ, हाथ धो रही है. हाँ, गायूला, गायू को भी धुला दे. गायूला पिलून मेहंदी लावली बघा. तर बघा, तुमच्यासाठी व्हिडिओ पाहिजे असेल ना तर मला नक्की सांगा, कुठला ह्याचा मेहंदीचा, कारण मी आता का नाही उपाय दुसरा करत आहे दोन तीन. खूप छान मला रिझल्ट आलेला आहे. आपला घरील उपाय असतो, आपण कुठेही नसतं. तर तुमच्यासाठी मी व्हिडिओ टाकेन, ठीक आहे. केसात सुळसुळा पण, सुळसुळीत पण केस आहेत, गळायला पण कमी झालेत, मस्त वाटते, शायनिंग पण आली आहे केसांत. रात्री का नाही आणि कुठल्या कढाईत कसं, कुठल्या पाण्यात भिजवायची मेहंदी, हे सगळी माहिती देईन तुम्हाला मी. तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर ठीक आहे, तर सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि बिना मदत घेता, माहीत आहे ना, व्हिडिओ टाकलेत तसे पहिले मी थोडेफार, हां, थोडेफार नाही, त्या चांगलेच टाकलेत. व्हिडिओ आपला मेहंदीचा बघितला ना तर कळत. तर चला, आता मला मेहंदी लावायची आहे. आता बघू, हातानेच लावणार, माझ्या हाताला पण चांगलं वाटतं. म्हणजे हे काय माहिती आहे का, उठले, आली बघा मेहंदी लाव. जळजळ आहे ना, थंड पायाला पण लावणार आहे रात्री. आता अशी मी कालवली मेहंदी. मेहंदी कशी लावायची हे पण तुम्हाला माहिती देईन, जर हवं असेल तर सांगा, ठीक आहे. गायू, ए सचून, बघू तेरा मेहंदी दिखा दे.
अब तो और डार्क होगा.
अब तो होगा. दादूला पण काढली पिलुली. हे बघा.
देख अभी वो डार्क होगा, अभी धो के आई हूँ ना, डार्क होगा.
हो का, उठलंय बारक, उठलंय, उठाले. पैर पे देखो. पैर का पैर पैर पे.
इधर. इधर, इधर.
अभी तो ले लिया मम्मा ये वाला.
क्या बोल रहे?
पता नहीं.
पैर पे क्या है?
तो दिया मैंने ये वाला.
हाँ, दीदी के पास आ, दिखा दे, तुम्हारी मेहंदी दिखाओ.
इधर आप अपना हाथ दिया.
दादाला पण लावली दोघी बहिणीने मिळून.
मैंने दादू के हाथ पे रोज निकाला था.
इधर उठाना ना, इधर ले
इसका डार्क होने दो, फिर भी दिखाती हूँ. उसका दिख नहीं रहा.
अच्छा.
गायों का मैंने एक सुंदर सा फूल लगाया था, वो सोचा था कि ना गाय ने ऐसे ऐसे कर दिया.
ती काढती, काढून घेते. बॅक बॅक.
मैंने सोचा कि उतना सूखने दो, उसके बाद लगाऊंगी, क्योंकि गाय इधर उधर हाथ डालती है ना.
इधर देख रे रे, कितना प्यारी लग रही है.
उसने ऐसे ऐसे कर दिया.
राजश्रीच्या चॅनलवर जावा आणि व्हिडिओ बघा, कारण का कसली गायक बनली गायू. आजचे त्याचे गंमत जम्मतचे व्हिडिओ बघितला ना आजचा, कालचा, इतका छान गंमत जम्मत पिलूने कॅप्चर केलंय. पिलू, बता दे कैसे कौन सा कौन सा बहुत गाना गाई है, बोल.
हाँ, गाना गा रही थी. उसे पता था मैं वीडियो बना रही, पर इतनी मतलब इतना मजे में थी कि वो ना अपने में गाना गा रही थी और मैंने बोला गाना गा के सुना दूँ, वो गाना सुना रही थी.
गुड मॉर्निंग करो. अभी उठी हूँ, गुड मॉर्निंग. अभी ओए, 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 लागलो रे बाबा.
अभी मुझे
गुड मॉर्निंग. क्या कर रहे हो? आज रात को हम फंटा पी के सोए थे, मम्मा का पेट खराब हो रहा था तो देखो.
और मम्मी ने मुझे 1, 2, 3, 4, 6.
रात्री झोपताना आम्ही शिकत होतो.
और मम्मा ने मुझे 1, 2, 3, 4 और 5 सिखाया.
अच्छा, देख देख, हम शिकले, रात्री में शिकते. देख, बघा, ठीक आहे.
पापा, मम्मा.
हो का, मी लावते, चला आता.
आप ऐसे क्यों निकालते उसको?
उसको मैंने निकाल दिया. चला, आता मी मेहंदी लावते, तुम्हाला सांगते, ठीक आहे. तर चला, फटाफट लावून घेते. दादा येईल आता, दादा.
अच्छा, तो इसलिए शीशा रखा है क्या?
हां, तर गायूनं बघा कॅमेरा ऑन केलाय. पिल्लू माझी पुसते, इथं थोडंसं लागलंय म्हणून. आणि एकदम परफेक्ट झालेला आहे असं बघा, बुचडा लावून घेतलाय मी आता. मेहंदी, हो हो, मेहंदी हा ना किसो?
मम्मा, मेरे लिए पापा बनाओ.
हां, आता बुचडा माझा उभा राहिला आहे. आता 12 वाजेपर्यंत 3-2.5 तास ठेवलं तरी चालते, ठीक आहे.
मम्मा ने बहुत बड़ा
पापा से
हे बघा शिसा तुमच्याकडं. <laughs> पिलू, शीशा उधर. ये कितना बड़ा शीशा है रे भाइयों, बहुत बड़ा है, देखो.
मम्मा.
बघू शकता तुम्ही. वर बसले देवीची केस. आता मी स्वच्छ धुणार आहे.
आपण ते मम्मा.
फटाफट सांगा, मी सिक्रेट सांगणार नाही, व्हिडिओ मध्ये दाखवणार माझ्या केसांचा आता राज काय आहे, ठीक आहे.
कशी वापर करते मी मेहंदी, काय त्यात अशी दोन वस्तू टाकते, त्याने केस पण थांबतात आणि जसं आपण डॉक्टरचा इलाज आपण आजारी असतो करतो ना, तसंच केसांचा आजार ती डॉक्टर आहे. मी जे दोन वस्तू टाकत आहे ते डॉक्टर म्हणजे आपल्याला इलाज करतात तसं ते केसांचे इलाज करणार आहे. ठीक आहे, त्यासाठी लवकर फटाफट कमेंट केल्यावर मी तर दाखवणार. असं नाही की मी लपवून ठेवते, पण रिझल्ट येईल तसंच. ठीक आहे, व्हिडिओमध्ये. अच्छा, मी खाली काय करते तुम्ही दिसत नसेल नाही का तुम्हाला. मेहंदी हाताची काढत होती. आता बघा माझा हात मेहंदी रंग गई है.
अब ये बहुत लाल हो जाएंगे मम्मा के हाथ.
ठीक आहे, तुम्हाला कसं वाटतंय सांगायचं का नाही? ये पिलू, कान का एक थोड़ा रह गया ना भाई, कान गिरा है तो उठा ही नहीं. ये देख, कान पे दिख रहा नहीं है क्या ये?
अरे हाँ.
हे बघा, आता मी थोडस लावून घेते, थोडस लाल लाल मस्त होईल.
आपके इस कान में भी है.
कान साहेब पोच देना, कान काय पोचणार मेन कुठं पडलेलं नाही. फक्त मी पिलूला म्हणलं हे थोडंसं मागं सारावं का काय. दोन वस्तू अशा आहेत ना, केसांचा इलाजच होतोय बघा. हां, बघा, पिलू काढते माझी. ठीक आहे, आता उठलेला आहे पिलू. टी वाली चाय ये नाही आहे, दूध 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 किशा टी वाली दूध नहीं है ये संजय. ज्यादा हार्ड म्हणजे सुकल्यासारखं हे केलेलं आहे. हे बघा, कढई पण सुकली आपली, कारण का पाणी टपकायला नको आहे आपल्याला केसांवर. हे केसातलं म्हणजे मेहंदीतलं पाणी शरीरावर. ओके, त्यासाठी.
नहीं बाल मम्मा, मम्मा, नहीं बाल वाली.
निकल गया? चला आता मी किती वाजले पिलू? नाही, 9:15 वाजले. सोनू आला नाही. 9 वाजून 12 मिनिटं झाले. मी मग 15 मिनिटं लागले मला बोलायला. 10 मिनिटं, 7 मिनिटं लागते.
चलो घर में
5 ते 7 मिनिटं मेहंदी लावा. ए सुन पिलू, पिलू, चलो झाडू दो. अभी वो ये आने वाला है. त्या माणसांना इतकं मारूसे वाटतंय.
क्यों, क्या कर रहे हो?
अभी आएंगे वो लोग काम पे.
हम नहाएंगे, आएंगे.
हाँ, वैसे आएंगे, इसलिए पोछा नहीं लगाएंगे. माणसांना, निर्लज्ज माणसं आहेत, माणसांना पैसे देऊन पण कामं करत नाही ते पेंटवाली.
पप्पा आएगी क्योंकि चिपकली आएगी.
बायका बोलते, मीच बोलत नाही ना त्यांना, तीच फायदा घेते. तर चला आता सुकवते. ठीक आहे, काम करते, हात धुवून येते, सुकवते कुठं. चला, काळजी घ्या, भेटते कुठच्या व्हिडिओमध्ये. आणि लवकर सांगा फटाफट, व्हिडिओ टाकायचा का नाही. ठीक आहे. ए पिलू, आजा बेटा. हे मी हँड ग्लव्स आहेत माझ्यापाशी, दोन्ही हाताचे आहेत, पण मी हाताला लावण्यासाठी ठेवलेलं आहे. ठीक आहे.
बाय सबको.